नमस्कार, Deepak Dixit Rangoli calligraphy YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण स्पेशल मराठीच्या टूल्सने हे जे नाव काढलेलं आहे एक इंचाच्या स्पेशल मराठीच्या टूल्सने अगदी सहज काढता येते. याला कुठल्याही प्रकारचं अँगल देण्याची गरज पडत नाही. आपण पहा, अगदी सहज आणि खूप हलक्या हाताने रांगोळी सुटते. रांगोळी याच्यातून जास्त सुटत नाही. त्याचं कारण याला टेप असल्यामुळं टेपला जी रांगोळी चिटकते त्याच्यामुळं त्याचा फ्लो आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. हे Tools खालून याला जाड पत्रा असतो आणि वरून फक्त रांगोळी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी याला आपण ब्लॅक कलरची टेप वापरत असतो. तर हे जे श्री रेणुका माता हे आपण जे नाव लिहिलं आहे तर हे एक इंचाच्या स्पेशल मराठीच्या टूल्सने लिहितोय. याचप्रमाणे स्पेशल मराठी, स्पेशल इंग्लिश आणि टू इन वन असे वेगवेगळ्या प्रकारचे Tools आपल्याकडे असतात. तर ज्यांना पाहिजे असतात त्यांना आपण स्पीड पोस्टने पाठवत असतो. आणि हे जे रांगोळी अक्षरलेखन आपण लिहितो याचे ऑनलाईन क्लासेसही आपले आहेत आणि गालीच्या रांगोळीही क्लासेस आपण ऑनलाईन घेत असतो. तर याच्यानंतरचं नाव आपण आता पाहणार आहोत दीड इंचाच्या स्पेशल मराठीच्या टूल्सने. अगदी कमी रांगोळी याच्यातून सोडता येते. रांगोळीचा ढीग खाली साचत नाही. सगळ्यात महत्त्वाचा फायदा याचा हा होतो, एकदम अस्पष्ट रांगोळी याच्यामध्ये आपल्याला सोडता येते. हे दीड इंचाच्या टूल्सने आपण नाव काढत आहोत आणि याला कुठल्याही अँगल देण्याची गरज पडत नाही. आता हा दोन इंचाचा Tools आपण वापरतोय. पहा, व्यवस्थित लक्ष द्या, तुम्हाला बरंच काही लक्षात येईल याच्यातून. दोन इंचाचा स्पेशल मराठीचा tools, special Marathi, special English आणि टू इन वन अशा प्रकारचे सेट असतात. तर माझा नंबर लिहून घ्या, nine three two five two eight eight four five three. आणि हे जे चाळणीचं आपण करत आहोत याच्यामध्ये साध्या रांगोळीचे कलर आपण टाकलेले आहेत. अगदीच एक छान प्रकारची डिझाईन याच्यातून तयार होते. फक्त सारख्या प्रमाणात ते आपल्याला त्याला टच करावं लागतं हलक्या पद्धतीने. याच्यात पावडर या पद्धतीनं पडणार नाही, पण साधी रांगोळी याच्यातून चाळणीतून निश्चित.